नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक या विषयावर खूप महत्त्वाचे किती 25 प्रश्न पाहणार आहोत. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे 25 प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो सुरू करूयात. चला आपला पहिला प्रश्न. ठीक आहे, लोकमान्याचे पुत्र श्रीधरपंत टिळक यांनी डॅश डॅश यांच्या श्रीकृष्ण मेळ्याचा कार्यक्रम टिळकांच्या वाड्यात घडवून आणण्यासाठी त्यांना निमंत्रण दिले आणि पुण्यातील सनातन्यांचा रोष ओढवून घेतला. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी पांडुरंग नथुजी राजभोज. लक्षात ठेवा, पांडुरंग नथुजी राजभोज. प्रश्न दुसरा, डॅश डॅश या महाराष्ट्रातील पहिल्या स्त्री शिक्षिका होत्या. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो आणि सोपा सुद्धा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सावित्रीबाई फुले. लक्षात ठेवा, ऑप्शन सी सावित्रीबाई फुले. पुढील प्रश्न आहे तिसरा, मॅरेज ऑफ हिंदू विडोज हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ईश्वरचंद्र विद्यासागर. लक्षात ठेवा, ऑप्शन ए ईश्वरचंद्र विद्यासागर. पुढील प्रश्न आहे चौथा, स्त्री शिक्षकाच्या कार्यात मोठी कामगिरी करणारी व्यक्ती खालीलपैकी कोण होती? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महर्षी धोंडो केशव कर्वे. लक्षात ठेवा, ऑप्शन ए महर्षी धोंडो केशव कर्वे. पुढील प्रश्न आहे पाचवा, स्त्रियांच्या अत्याचारास प्रतिबंध करणारा पहिला कायदा डॅश डॅश यांनी अंमलात आणला. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजर्षी शाहू महाराज. कोणी? राजर्षी शाहू महाराज यांनी स्त्रियांच्या अत्याचारास प्रतिबंध करणारा पहिला कायदा अंमलात आणलेला आहे. तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो सहावा, ॲम्स्टरडॅम येथील आंतरराष्ट्रीय उदारधर्म परिषदेमध्ये डॅश डॅश यांनी हिंदुस्थानातील उदारधर्म हा प्रबंध वाचला. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए कर्मवीर वि दा शिंदे. लक्षात ठेवा, कर्मवीर शिंदे यांनी. तर पुढील प्रश्न वाचूयात मित्रांनो. प्रश्न आहे सातवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॅश डॅश यांना अस्पृश्यतेचा सखा म्हटले आहे. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी राजर्षी शाहू महाराज. ठीक आहे, लक्षात ठेवा, राजर्षी शाहू महाराज. पुढील प्रश्न आहे प्रश्न आठवा, संपूर्ण भूमी ईश्वराची आहे ही घोषणा कोणी केली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए विनोबा भावे. कोणी? विनोबा भावे यांनी काय म्हटले आहे? संपूर्ण भूमी ईश्वराची आहे ही घोषणा केलेली आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे नववा, वेदाकडे वळा कोणी म्हटले होते? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी स्वामी दयानंद सरस्वती. पुढील प्रश्न आहे दहावा, 25 डिसेंबर 1927 रोजी कोणी मनुस्मृतीचे दहन केले? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. कोणी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
पुढील प्रश्न आहे 11वा, जातीभेद व अस्पृश्यता निवारणासाठी डॅश डॅश यांनी इसवी सन 1944 मध्ये समता मंच स्थापन केला. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महर्षी धोंडो केशव कर्वे. कोणी? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 12वा, राजर्षी शाहू महाराजांचे मूळ घराणे कोणते आहे? लक्षात ठेवा, राजर्षी शाहू महाराजांचे मूळ घराणे कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी घाटगे. लक्षात ठेवा, ऑप्शन सी घाटगे. पुढील प्रश्न आहे 13वा, गुलामगिरी हे पुस्तक डॅश डॅश यांनी लिहिले आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुलेंनी कोणते पुस्तक लिहिले? गुलामगिरी. लक्षात ठेवा, गुलामगिरी. पुढील प्रश्न आहे 14वा, पाणी पुरवठ्यासाठी धरणाची उभारणी, रीतीचे आधुनिकीकरण, जातीवंत जनावरांची पैदास, फलोद्यान शास्त्र व संरक्षण या विषयांबाबतच्या दूरदर्शी संकल्पना प्रथम डॅश डॅश यांनी मांडल्या. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी महात्मा ज्योतिबा फुले. कोणी? महात्मा ज्योतिबा फुले. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 15वा, इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार हे उद्गार कोणाचे आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी गोपाळ गणेश आगरकर. कोणाचे? गोपाळ गणेश आगरकर. ठीक आहे, तर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 16वा, डॅश डॅश म्हणाले की सामाजिक सुधारणेशिवाय राजकीय चळवळ निरुपयोगी आहे. तर याचे उत्तर पाहून घेऊयात. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जी जी आगरकर. लक्षात ठेवा, ऑप्शन डी जी जी आगरकर. पुढील प्रश्न आहे प्रश्न 17वा, गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कराड जवळ डॅश डॅश या गावी झाला. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए टेंभू. लक्षात ठेवा, ऑप्शन ए टेंभू या गावी झाला. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. छत्रपती शाहूंना डॅश डॅश या नावाने ओळखले जात असे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए लोकांचा राजा. काय म्हणायचे? लोकांचा राजा. पुढील प्रश्न आहे 19वा, डॅश डॅश यांनी महारवतने रद्द करण्याची आज्ञा केली. ठीक आहे, डॅश डॅश यांनी महारवतने रद्द करण्याची आज्ञा केली. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी छत्रपती शाहू महाराजांनी. कोणी? छत्रपती शाहू महाराजांनी. पुढील प्रश्न आहे 20वा, डॅश डॅश हे सामाजिक क्रांतीचे जनक होते. कोण? तर याचे योग्य उत्तर पाहून घेऊयात. ऑप्शन डी आहे महात्मा ज्योतिबा फुले. तर महात्मा ज्योतिबा फुले हे सामाजिक क्रांतीचे जनक होते. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 21वा, डॅश डॅशचा आधार घेऊन आगरकरांनी सामाजिक सुधारणेचा पुरस्कार केला आहे. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे उत्तर पाहून घेऊयात. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बुद्धी प्रामाण्यवाद. लक्षात ठेवा, बुद्धी प्रामाण्यवाद. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 22वा, महर्षी कर्वे यांनी डॅश डॅश येथील विधवेशी पुनर्विवाह केला. लक्षात ठेवा, महर्षी कर्वे यांनी डॅश डॅश येथील विधवेशी पुनर्विवाह केला. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी शारदाश्रम. लक्षात ठेवा, ऑप्शन बी शारदाश्रम.
पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 23वा, महर्षी कर्वे यांचा जन्म डॅश डॅश रोजी झाला. माहिती आहे का तुम्हाला महर्षी कर्वे यांचा जन्म केव्हा झाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 18 एप्रिल 1858 मध्ये. केव्हा? 18 एप्रिल 1858 मध्ये. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 24वा, गोपाळ हरी देशमुख हे कोणत्या टोपण नावाने प्रसिद्ध होते? लक्षात ठेवा, गोपाळ हरी देशमुख हे कोणत्या टोपण नावाने प्रसिद्ध होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लोकहितवादी. ठीक आहे, लोकहितवादी, ऑप्शन सी लोकहितवादी. पुढील प्रश्न आहे 25वा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, आगरकरांना कोणासोबत 101 दिवसांची कारावासाची शिक्षा झाली होती? लक्षात ठेवा मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी टिळक यांच्यासोबत. कोणासोबत? टिळक यांच्यासोबत. खालील प्रश्न तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे मित्रांनो, लक्ष द्या प्रश्नाकडे. तर टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो आणि या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. ज्यांना ज्यांना ह्या प्रश्नाचे उत्तर माहीत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लवकरात लवकर आपले उत्तर मांडण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ जास्त आवडला तर असे व्हिडिओ आणखी बनवण्याचा मी प्रयत्न करेल. तर चला मित्रांनो, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.